छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता राजभवन, राजस्थान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन राज्यपाल हरिभाऊ बागडे, राजस्थान यांच्या हस्ते होऊन भव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक दुपारी 12 वाजता बिर्ला इन्स्टिट्यूट सायंटिफिक रिसर्च सेंटर सभागृह, जयपूर येथून निघणार आहे. सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्यपाल हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा तसेच शिवाजीराजे जाधव, सुरेश चव्हाणके हे उपस्थित राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला केंद्र सरकारने मान्यता देऊन जयंतीला सुट्टी न देता देशातील सर्व विद्यापीठे, कॉलेज, शाळेत व्याख्यानांसहित जयंती साजरी करणे, छत्रपती शिवाजी महाराज व मिर्झा जयसिंग राजे यांचा पुरंदर तहाची सत्यप्रत जी 12 फूट असून या कराराची प्रत राजस्थान पुरातत्व विभागात असून या तहाची एक प्रत राजस्थान सरकारने महाराष्ट्र शासनाला द्यावी. या संदर्भात भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांनी माहिती दिली.
पाथर्डी फाटा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून रथ आपला जयपूर या ठिकाणी निघणार आहेत. तर आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या शिवप्रेमींना एवढंच आव्हान करू का ह्या जो छत्रपतींचा रथ आपला 13 फुटाचा जो स्टॅच्यू आहे तो रथ आपला जयपूरला जाणार आहे. आपण सगळ्या शिवप्रेमींनी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या सर्वांना सांगायचं आहे का आपण जिथं असाल तिथं छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी 19 तारखेला प्रत्येक राज्यात असेल, राज्याच्या बाहेर असेल, आपण महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या शिवप्रेमींनी एकत्र होऊन छत्रपतींना अभिवादन करावं आणि जन्मोत्सव मोठ्या दिमाखात आपण साजरा करावं. आणि आम्ही राष्ट्रीय शिवजयंती ही साजरी करतो, ही सुद्धा एक मोठी कल्पना आहे का आपला इतिहास महाराष्ट्रभर तर आपण बघतोच, पण आपल्याला देशभर हा भारतभर इतिहास बघायचा आहे. छत्रपतींचं काम, छत्रपतींचे विचार राजकारणाला जागा करण्यासाठी हा प्रयत्न आहेत आणि राष्ट्रीय शिवजयंती प्रत्येक राज्यात व्हावा ही कल्पना आमच्या सगळ्यांची आहेत. आमचे मार्गदर्शक विजयभाऊ काकडे पाटील हे आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2025, जयपूर, राजस्थान. भारताची पर्यटन राजधानी जयपूर आहे आणि या जयपूर राजधानीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राष्ट्रीय उत्सव आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. खऱ्या अर्थानं भारताचा राष्ट्रीय उत्सवच आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे भारत के महान योद्धा थे आणि महान योद्ध्याची जो काही इतिहास आहे तो लोकांपर्यंत गेला पाहिजे. 140 कोटी लोकांपर्यंत खरं शिवचरित्र घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल, शिवचरित्राबद्दल, सर्व गड किल्ल्याबद्दल माहिती झाली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकाराबरोबर सर्व 140 कोटी लोकांच्या घरामध्ये अर्थकारण आलं पाहिजे ना, अर्थकारणाच्या माध्यमातून आपला भारत समृद्ध झाला पाहिजे, ही खऱ्या अर्थानं आमची संकल्पना आहे.
नाशिकहून हा शिवरथ निघणार असून हा 1200 किलोमीटरचा प्रवास आहे. प्रत्येक जिल्ह्यातून सर्व शिवप्रेमी यात सहभागी होणार आहेत. 19 तारखेला सकाळी हा राजभवनावर माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री या पुतळ्याचं पूजन करून आपली शोभायात्रा निघणार आहे आणि मुख्य कार्यक्रम बिर्ला हाऊसमध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राज्यपाल राजस्थान सरकार हरिभाऊ बागडे राहणार असून त्या कार्यक्रमाचे उद्घाटक भजनलाल शर्मा, मुख्यमंत्री राजस्थान राहणार असून आणि विशेष करून आम्ही काही उद्देश ठेवून राजस्थानमध्ये जयंती साजरी करत आहोत. जसं पुरंदरचा तहाची एक सत्यप्रत राजस्थानच्या पुरातत्व विभागात पडलेली आहे त्या 23 किल्ल्याची, तर त्या 23 किल्ल्याची एक प्रत आपल्याला शिवाजी महाराजांनी मिर्झा राजात जो करार झाला त्याची एक प्रत आपल्याला द्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारने मान्यता द्यावी. मराठा टुरिझम केंद्र सरकारने साजरा.
या यात्रेला नाशिक येथून अनेक गाड्यांचा समावेश राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन विलास पांगारकर, किशोर चव्हाण, परमेश्वर नलावडे, विजय काकडे, अशोक खानापुरे यांनी केले आहे.